एकशे एक वर्षात कलियुगात पहिल्यांदाच करोडोमध्ये खेळणार या सहा राशींचे लोक, या चार राशींचे पालटणार नशीब. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मित्रांनो, भगवान शंकराच्या कृपेने आज सोमवारी या सहा राशींचे नशीब पालटणार असून त्यांना मोठे यश वैभव प्राप्त होणार आहे. आज सोमवारी एकोणीस ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला शेअर बाजारातील घडामोडीमुळे या राशीतील काही व्यक्तींना मोठा नफा मिळणार आहे. तसेच या आर्थिक वर्षाच्या शेवटी आजच्या सोमवारी या राशीपैकी काही व्यक्तींचे मोठे व्यवहार पूर्ण होणार असून त्यांचे अनेक वर्षापासून अडकलेली सर्व कामे आज मार्गी लागणार आहेत. परिणामी याच्यातून देखील त्यांना भरपूर मोठा लाभ होणार आहे. तर काही विवाह इच्छुक मंडळीचे विवाह देखील आज ठरण्याची दाट शक्यता आहे. मेष राशी, प्रसन्नदायी असा आजचा हा दिवस असेल. हवेत इमले बांधण्याचा वास्तवात काहीही उपयोग नाही. आपल्या कुटुंबियांच्या अपेक्षांना योग्य न्याय देता येईल असे काहीतरी करणे गरजेचे आहे. दीर्घकाळ प्रलंबित असणारी थकबाकी आणि येणे अंतिमता प्राप्त होईल. नातवंडे ही आपल्यासाठी अपरिमित आनंदाचा स्रोत असतील. विनाकारण संशय नात्याला खराब करण्याचे काम करते. तुम्ही आपल्या प्रेमावर शक करू नका. जर कुठल्या गोष्टीला घेऊन तुमच्या मनामध्ये त्यांच्याप्रती संशय आहे तर त्याच्यासोबत बसून मार्ग काढण्याचा प्रयत्न करा. वृषभ राशी, तुमचे मनमोकळे आणि निडर विचार तुमच्या मित्राला तुमचा गर्व आहे असे वाटून तो दुखावला जाईल. आज तुम्ही आपल्या घरातील सदस्याला कुठे फिरायला घेऊन जाऊ शकता आणि तुमचे बरेच धनही खर्च होऊ शकते. दूरच्या नातेवाईकाकडून दीर्घकाळ प्रतीक्षा असणारा संदेश आल्यामुळे आपले संपूर्ण कुटुंब आणि विशेषतः आपल्याला आनंद होईल. आज दिवसभर तुमचे प्रेम बहरत जाणार आहे. आपल्या मनातील विचार मांडण्यास कचरू नका. तुमचा तुमची जोडीदार सॅकेरिनपेक्षाही गोड आहे याची आज तुम्हाला जाणीव होईल. मिथुन राशी, तुमच्या मनातील नकारात्मक विचार झटकून टाका, नाहीतर तो मानसिक आजार बनेल. दानशूर कार्यात स्वतःला झोकून द्या व त्यायोगे नकारात्मक विचारावर मात करा. त्यामुळे तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. आणखी पैसा कमवण्यासाठी तुमच्याजवळील नाविन्यपूर्ण संकल्पनांचा वापर करा. आजचा दिवस अत्यंत महान आहे, कारण तुमच्या कामाकडे लक्ष जाईल. ते तुम्हास हवे असेल. आपण अनेक गोष्टी करण्याचे ठरविले असेल, पण नेमके कशाच्या मागे जावे हे ठरविताना अडचणी येतील. कामदेवाच्या कचाट्यातून सुटण्याची अगदी लहानशी संधी मिळेल. सिंह राशी, आपली उद्दिष्टे अपेक्षा पूर्ण होण्यासाठी खाजगी संबंधांचा वापर आपल्या पत्नीस आवडणार नाही. दीर्घकालीन दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून गुंतवणूक करणे गरजेचे आहे. संध्याकाळपर्यंत खुशखबर अचानक मिळाल्याने तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण तयार होईल. प्रेमामध्ये जोर जबरदस्ती टाळा.
कन्या राशी. कोणत्याही प्रकारे तुमची ताकद कमी पडते असे नाही, तर तुमची इच्छाशक्ती कमी पडते. तुमच्या खऱ्या क्षमता काय आहेत ते ओळखा. तुम्ही जीवनात पैशाची किंमत समजत नाही, परंतु आज तुम्हाला पैशाची किंमत समजू शकते, कारण आज तुम्हाला पैशाची अत्यंत आवश्यकता असेल, परंतु तुमच्याकडे पर्याप्त धन नसेल. जवळच्या नातेवाईकांची त्यांच्याकडे अधिक लक्ष देण्याची अपेक्षा असेल, पण त्याचबरोबर ते तुम्हाला आधार देतील, काळजी घेतील. वृश्चिक राशी. अनेक चिंतांनी ग्रासल्यामुळे तुमची रोगप्रतिकार क्षमता घटेल आणि विचारशक्ती कुंठेल. सकारात्मक विचारसरणी बाळगून या आजाराशी सामना करण्यासाठी स्वतःला उत्तेजन द्या. या राशीतील व्यावसायिकांना आज आपल्या घरातील त्या सदस्याकडून दूर राहिले पाहिजे जे तुमच्याकडून पैसे मागतात आणि नंतर परत करत नाही. तुम्ही एखाद्या सोहळ्याला गेलात तर नवीन मित्रमंडळी, नवीन व्यक्तींच्या ओळखी होतील आणि तुमचा मित्रपरिवार विस्तारेल. धनुराशी. मित्राने दिलेला ज्योतिषी सल्ला तुमचे आरोग्य सुधारण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त करेल. अचानक पैसा आल्याने तुमची प्रलंबित बिले आणि ताबडतोब करावयाचे खर्च भागतील. तुमच्या बेफिकीर वृत्तीमुळे पालक काळजीत पडतील. नवीन प्रकल्पात हात घालण्याअगोदर तुम्हाला त्यांना विश्वासात घेण्याची गरज आहे. पाहता क्षणी तुम्ही प्रेमात पडण्याची शक्यता आहे. कायदेशीर सल्ल्यासाठी वकिलांना भेटायला चांगला दिवस आहे. मकर राशी. तुम्ही तुमच्या भावनावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे आणि तुमची भीती शक्य तितक्या लवकर घालवणेही आवश्यक आहे, कारण त्याचा तुमच्या प्रकृतीवर विपरीत परिणाम होऊ शकतो व चांगली प्रकृती बिघडण्याचा दाट संभव आहे. भविष्यात जर तुम्हाला आर्थिक रूपात मजबूत बनायचे आहे तर आजपासूनच धन बचत करा. आपल्या जीवनसाथीबरोबर चित्रपट पाहणे अथवा रात्रीचे जेवण करणे तुम्हाला शांतता, आराम मिळवून देईल आणि तुमचा मूड एकदम बहारदार राहील. तुमच्या प्रिय व्यक्तीच्या भावना आज समजून घ्या. कुंभ राशी. आज घरी बसून आराम करण्याची गरज आहे आणि आवडते छंद जोपासा व आनंद वाटेल अशा गोष्टी करा. जर आज तुम्ही आपल्या मित्रासोबत कुठे फिरायला जाण्याचा प्लॅन करत असाल तर विचारपूर्वक धन खर्च करा, धनहानी होऊ शकते. क्वचित भेटीगाठी होणाऱ्या लोकांशी आज संपर्क करण्यासाठी चांगला दिवस. रेशमी धागे आणि टॉफी प्रिय व्यक्तीसोबत वाटण्याची शक्यता आहे. एकदम निष्कर्ष काढला आणि अनावश्यक कृती केल्यास दिवस तापदायक ठरू शकेल. मीन राशी. आज तुमचे स्वास्थ्य उत्तम राहण्याची पूर्ण अपेक्षा आहे. तुमच्या उत्तम स्वास्थ्यासोबत आज तुम्ही आपल्या मित्रासोबत खेळण्याचा प्लॅन बनवू शकता. आई वडिलांच्या आरोग्यावर तुम्हाला आज अधिक धन खर्च करावे लागू शकते. यामुळे तुमची आर्थिक स्थिती बिघडेल, परंतु नात्यामध्ये मजबूती येईल. आजच्या दिवसाचे खूप काळजीपूर्वक नियोजन करा. आपण ज्यांची मदत घेऊ शकता अशा लोकांशी संवाद साधा.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.